यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल मराठी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण मराठी या विषयातील उतारा उतारे हा घटक अभ्यासत आहोत. त्यामध्ये आज आपण आजच्या तासिकेमध्ये उतारा क्रमांक पंच्याहत्तर आणि उतारा क्रमांक शहात्तरचा अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. तिसरी चौथी M T S B T S म्हणजे जे मुलं पुढं पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिक स्कूलची तयारी करणार आहे त्यांच्यासाठीची ती तासिका आहे. त्यामध्ये पूर्वतयारी घेतली जाते नवोदय स्कॉलरशिप सैनिक स्कूलची. तर विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाची गरज आहे त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा नंबर एवढी माहिती मला द्या, हे सॉरी नाव आणि वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन, त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिकेमधील उतारा क्रमांक पंच्याहत्तर आपण अभ्यासूया. उतारा वाचन करण्याच्या अगोदर आपण काय करू, उतार्याखालील पाच प्रश्नांचं वाचन करू. उतार्याखाली जे पाच प्रश्न आहेत त्यांचं वाचन करू, म्हणजे काय होईल, जेणेकरून आपल्याला उतारा वाचन करतेवेळी नेमकं या उतार्यावरती कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत हे आपल्याला माहिती झाल्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला उतारा उतार्याचे प्रश्न देत असताना सोयीचं जाईल किंवा सोपं जाईल. का आहे पहा पहिला प्रश्न, गांधीजींनी आपल्या आयुष्यात कशाचे प्रयोग केले? पर्याय ए व्यायामाचे, पर्याय बी जलद वाचनाचे, पर्याय सी सात्विक आहाराचे, पर्याय डी स्पष्ट वक्तेपणाचे. गांधीजींनी आपल्या आयुष्यात कशाचे प्रयोग केले? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? प्रश्न क्रमांक दोन, मित्राकडून गांधीजींची कुचेष्टा कशासाठी झाली? मित्राकडून गांधीजींची कुचेष्टा कशासाठी झाली? पर्याय ए सकाळचे खाणे सोडले म्हणून, पर्याय बी मांसाहार वर्ज्य केला म्हणून, पर्याय सी दिवसातून तीनदा जेवत असत म्हणून, पर्याय डी भरपूर दूध पीत असत म्हणून. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, गांधीजींचा आहारविषयक मूळ सिद्धांत कोणता? पर्याय ए स्वादाचे खरे स्थान जीभ आहे, पर्याय बी स्वा स्वादाचे खरे स्थान जीव आहे, पर्याय सी स्वादाचे खरे स्थान जीव नव्हे तर मन आहे, पर्याय डी स्वादाचे खरे स्थान जीभ नव्हे तर मन आहे. चला, प्रश्न क्रमांक चार का आहे? प्रश्न क्रमांक चार, गांधीजींनी स्वतःला कोणती नवीन सवय लावून घेतली? गांधीजींनी स्वतःला कोणती नवीन सवय लावून घेतली? तर पर्याय ए आहे सकाळी न खाण्याची, पर्याय बी आहे दूध न पिण्याची, पर्याय सी मसालेदार पदार्थ खाण्याची, पर्याय डी मांसाहार न खाण्याची. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच, प्रश्न क्रमांक पाच काय आहे? अव्हेरणे या क्रियापदाचा अर्थ काय? अव्हेरणे या क्रियापदाचा अर्थ काय? पर्याय ए साकारणे, पर्याय बी नाकारणे, पर्याय सी आकारणे, पर्याय जी हाक डी हाकारणे. आता आपण हे पाच प्रश्नांचं वाचन केलेलं आहे. या ठिकाणी आपण काय करू, आता उतारा वाचन करू. म्हणजे आपण उतारा वाचन करते वेळी आपल्या असं लक्षात येईल की या पाच प्रश्न नेमके या उतार्यावर काय प्रश्न विचारलेले आहेत हे आपल्या लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळे उतारा वाचन करते वेळी आपल्याला त्या प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी लक्षात येतील. महात्मा गांधीजींचे आयुष्य म्हणजे सत्याची प्रयोगशाळा. महात्मा गांधीजींचे आयुष्य म्हणजे सत्याची प्रयोगशाळा. तशीच आहाराचीही पूर्ण सात्विक आहार शोधून काढण्यासाठी त्यांनी नाना प्रयोग केले. मांसाहार तर त्यांनी प्रयत्नपूर्वक अव्हेरला होता, म्हणजे सोडून दिला होता.
त्यापायी इंग्लंडमध्ये असताना कडकडीत उपवास काढले होते. स्नेह्यांची कुचेष्टाही सोसली. स्नेहा म्हणजे जवळचे मित्र, पाहुणे जे कोणी असतील त्यांची कुचेष्टाही त्यांनी सोसली. पुढे त्यांनी मसाल्याचा वापर वर्ज्य केला. कशाचा? मसाल्याचा. स्वादाचे खरे स्थान जीभ नव्हे तर मन आहे, हा त्यांचा आहार विषयक विषयक प्रयोगाचा मूळ सिद्धांत होय. पहा, स्वादाचे खरे स्थान जीभ नव्हे तर मन आहे, हा त्यांच्या आहारविषयक प्रयोगांचा मूळ सिद्धांत होता. ते दिवसातून तीनदा जेवत असत, दिवसातून तीनदा जेवत असत, पण त्यांचे डोके दुखत असे. एकदा त्यांच्या मनाने घेतले की मी जर सकाळचे खाणे सोडून देईन, मी जर सकाळचे खाणे सोडून देईन तर डोकेदुखीतून मुक्त होईन. सकाळचे खाणे बंद करणे त्यांना अवघड वाटले, तरी त्यांनी ते अंमलात आणले व त्यांची डोकेदुखी कायमची थांबली. सकाळचे खाणे त्यांनी बंद केल्यामुळं त्यांची डोकेदुखी कायमची थांबली. यावरून आपला आहार जरुरीपेक्षा अधिक होता असे त्यांनी अनुमान काढले. यावरून गांधीजींनी काय अनुमान काढले? आपला आहार हा जरुरीपेक्षा अधिक होता असा अनुमान त्यांनी काढला. आलं का लक्षात? चला मग आता काय करू आपण, एक एक प्रश्न वाचन करू आणि एक एक प्रश्न सोडवू. आता प्रश्न तर वाचन केलेले आहेत, आता एक एक प्रश्न आपण सोडवू. प्रश्न पहिला काय आहे? गांधीजींनी आपल्या आयुष्यात कशाचे प्रयोग केले? गांधीजींनी आपल्या आयुष्यात कशाचे प्रयोग केले? पर्याय ए व्यायामाचे, बी जलद वाचनाचे, सी सात्विक आहाराचे आणि डी स्पष्ट वक्तेपणाचे. तर गांधीजींनी कशाचे प्रयोग केले? आहाराचे प्रयोग केले. व्यायामाचे प्रयोग केले का? नाही. जलद वाचनाचे केले का? नाही. स्पष्ट वक्तेपणाचे नाही. तर सात्विक आहाराचे प्रयोग केले. पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एक उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी. आलं का लक्षात? गांधीजींनी सात्विक आहाराचे प्रयोग केले.
कुरे, बिल्लारी, काटकर, काळे, गित्ते, तडस, सोनवणे, माने, आंबोरे, व्यवहारे, सोनवणे, पाटील, कार्तिक. छान. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन. का आहे प्रश्न क्रमांक दोन? मित्राकडून गांधीजींची कुचेष्टा कशासाठी झाली? मित्राकडून गांधीजींची कुचेष्टा कशासाठी झाली? सकाळचे खाणे सोडले म्हणून कुचेष्टा झाली का? नाही. मांसाहार वर्ज्य केला म्हणून, म्हणजे मांसाहार सोडून दिला म्हणून त्यांची कुचेष्टा झाली. पुढचा पर्याय काय? दिवसातून तीनदा जेवत असत म्हणून झाली का? नाही. भरपूर दूध पित असत म्हणून का? नाही. तर मांसाहार वर्ज्य केला म्हणून त्यांची त्यांच्या मित्रांकडून कुचेष्टा झाली. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. सई, स्वरा, नेहा, तनिष्का, गायकवाड, खडसे, आराध्या, सूर्यवंशी, व्यवहारे, गित्ते, अनुज, आयुष, खाडे, बिल्लारी, मस्के, खडसे, नरखेडकर. चला, काय आलं उत्तर? पर्याय क्रमांक बी. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचंय आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? गांधीजींचा आहार विषयक मूळ सिद्धांत कोणता? गांधीजींचा आहार विषयक मूळ सिद्धांत कोणता? स्वादाचे खरे स्थान जीभ आहे, स्वादाचे खरे स्थान जीव आहे, स्वादाचे खरे स्थान जीव नव्हे तर मन आहे. पर्याय डी आहे. पर्याय येईल का? खरे स्थान जीभ दिले का? नाही. तर आपल्याला उतार्यामध्ये दिलेलं आहे, आपण तिथं अंडरलाईन केले आहे, स्वादाचे खरे स्थान जीभ नव्हे तर मन आहे. तर पर्याय ए काय दिलाय? स्वादाचे खरे स्थान जीभ आहे, येणार नाही. स्वादाचे खरे स्थान जीव आहे, हे येणार नाही. स्वादाचे खरे स्थान जीव नव्हे, हे येणार नाही. तर स्वादाचे खरे स्थान जीभ नव्हे तर मन आहे. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक डी, स्वादाचे खरे स्थान जीभ नव्हे तर मन आहे. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. नंदन, जाधव, खडसे, डिगोळे, सानिका, मस्के, कोळी, डिगोळे, गावित, निंबाळकर, काटकर, सक सपकाळ, कर्डिले. छान, व्हेरी गुड. ज्यांचा आलेला आहे त्यांचं अभिनंदन. ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. पुढच्या प्रश्नाकडे जायचंय. गांधीजींनी स्वतःला कोणती नवीन सवय लावून घेतली?
गांधीजींनी स्वतःला कोणती नवीन सवय लावून घेतली? सकाळी न खाण्याची का? हो, त्यांनी पूर्वी तीन वेळा जेवण करत होते, पण त्यांनी सकाळचं जेवण सोड, डोकं दुखत होतं त्यांचं, मग त्यांनी सकाळचं जेवण सोडल्यामुळं त्यांचं डोकंदुखी बंद झाली. तर त्यांनी सकाळी न खाण्याची सवय लावून घेतली. दूध न पिण्याची का? नाही. मसालेदार पदार्थ खाण्याची नाही. मांसाहार न खाण्याची नाही. तर सकाळी न खाण्याची त्यांनी सवय स्वतःला लावून घेतली. पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक पाच, अव्हेरणे या क्रियापदाचा अर्थ काय? स्वीकारणे येईल का? नाही. अव्हेरणे म्हणजे अवेअरनेसपणा, म्हणजे एखाद्या गोष्टी नको असणे किंवा नाकारणे. तर नाकारणे हा अर्थ येतो. पर्याय क्रमांक बी येतं. प्रश्न क्रमांक पाचचं उत्तर काय येतं? पर्याय क्रमांक बी, आकारणे नाही, हकारणे नाही. तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर येतं. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. नरखेडकर, मिस्किन, भांबरे, वगजकर, बोगरे, ईश्वरी, सई, शिंदे, इंगळे, माने, नगारे, सानिका, दडस, जाधव, डिगुळे, काळे, खडसे. छान, बऱ्याच विद्यार्थ्यांचं योग्य उत्तर आलेलं आहे. ज्यांचं ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन. ज्यांचं चुकलेलं आहे त्यांनी लिहून घेत चला. तर विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक पंच्याहत्तर या ठिकाणी संपलेला आहे. आता उतारा क्रमांक शहात्तरकडे जाऊ आपण. चला, लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल तर सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला, पुढचा उतारा आपल्यासाठी. उतारा वाचन करण्याच्या अगोदर आपण काय करू, या उतार्याखालील पाच प्रश्नांचं वाचन करू अगोदर आणि मग उतार्याकडे जाऊ आपण. त्यातील पहिला प्रश्न काय, उतारा क्रमांक शहात्तर मधील पहिला प्रश्न किंवा आजच्या तासिकेतील उतारा क्रमांक दोन मधील पहिला प्रश्न. चला, छान, बऱ्याच जणांचे पाच पैकी पाच. चला काटकर, तुझे दहा पैकी दहा कुठून आले दादा? पाचच प्रश्न झाले, आणखी पाच राहिले की. आ माय बापू, इकडं बघ, काहीतरी उगं टाकू नको.
असं टाकलं का विश्वास उडून जाते, लबाड बोलायचं नाही कधीच. चला, चंदेवार नाव घेत नाही, नाव तुझं भरपूर वेळेस घेतोय, आज नाही घेतलं तर काय एवढं हे करू नका, नावाचा अट्टाहास करू नका. तुमचं नाव मी भारत सरकारच्या यादीमध्ये पाहावं म्हणतो, पर पंतप्रधान कार्यालयातून एक यादी निघते, कुणाची, जे कलेक्टर होतात त्यांची, त्या यादीमध्ये मी तुमचं नाव पाहणार आहे आणि मग तिथं खूप मोठ्याने मी चौकामध्ये थांबून वाचणार आहे ती यादी. आणि मग त्या यादीमध्ये नाव असेल तर मी तिथं सांगणार हा माझा विद्यार्थी आहे. तुम्ही तिथं आणि इथं उगं इथं काय छोट्याशा ह्याच्यामध्ये लाखो लोकांमध्ये मी सांगेन हा माझा विद्यार्थी आहे, हुशार होता म्हणून. कलेक्टरच्या यादीमध्ये नाव येणं तर सगळ्या देशाला माहीत होतं, पेपरला बातमी येते, सगळीकडे ती यादी प्रसिद्ध होते. त्या यादीमध्ये तुमचं नाव पाहायची माझी इच्छा आहे आणि तुम्ही इथं नाव घेत नाही म्हणता. नावाचा अट्टाहास करू नका. तर आपलं नाव आपल्याला एक एक टप्पा जर गाठायचा असेल तर आपलं नाव येणाऱ्या नवोदय प्रवेश परीक्षेचे जे ऐंशी मुलांची तुमच्या जिल्ह्याची यादी आहे त्या मुलांच्या यादीमध्ये पहा, ते महत्त्वाचं आहे. त्यानंतर तुमच्या जिल्ह्याची जी पाचवी स्कॉलरशिपची जी गुणवत्ता यादी लागते, राज्याची गुणवत्ता यादी लागते, तर राज्याच्या पहिल्या गुणवत्ता यादीमध्ये पहिल्या दहामध्ये तुमचं नाव पहा, ते महत्त्वाचं आहे. कारण की आम्ही सांगतो ना नंतर, तुम्ही लाईव्ह तसे केला नसलं तरी सांगतो आमचा हा हा विद्यार्थी खूप गुणवंत होता, तो राज्यातून दहावा आला, तो पाचवा आला, सातवा आला, तो नवोदयाला लागला. त्यावेळेस तुमचं खूप सन्मान होईल. या ठिकाणी नाव वाचून काय तेवढा नावाचा अट्टाहास करू नका बाळांनो. चला, आपलं ध्येय खूप मोठं आहे, आपल्याला खूप मोठं बनायचं आहे, सायंटिस्ट बनायचं आहे, कलेक्टर बनायचं आहे, तहसीलदार, डॉक्टर, इंजिनियर, खूप मोठं बनायचं आहे आपल्याला. प्रश्न पहिला, अंधश्रद्धेमुळे माणसामधील कोणती गोष्ट नाहीशी होते? पर्याय ए सामाजिक भान, पर्याय बी निकोप मानसिकता, पर्याय सी स्वप्रयत्नांवरचा विश्वास, पर्याय डी दैववाद. प्रश्न क्रमांक दोन, कोणत्या गोष्टींना आळा घालण्याची गरज आहे? पर्याय ए परंपरा, पर्याय बी मूल्य, पर्याय सी अनिष्ट प्रथा, पर्याय डी चांगुलपणा. प्रश्न क्रमांक तीन, का आहे प्रश्न क्रमांक तीन? अंधश्रद्धा नष्ट करण्यासाठी मानसिकतेत पर्याय ए मानसिकतेत बदल आवश्यक, पर्याय बी प्रयत्नवादात बदल आवश्यक, पर्याय सी लोकशिक्षणात बदल आवश्यक, पर्याय डी नवस करणे आवश्यक.
प्रश्न क्रमांक चार, अंधश्रद्धा गळून पडल्या कारण? पर्याय ए आळा घातला, पर्याय बी माणूस दैववादी राहिला, पर्याय डी प्रयत्नावरचा प्रयत्नावरचा अविश्वास, पर्याय डी वैज्ञानिक प्रगती. प्रश्न क्रमांक पाच, भूकंप म्हणजे? पर्याय ए ज्वालामुखी, पर्याय बी धरणीकंप, पर्याय सी निसर्ग बदल, पर्याय डी विज्ञान. तर या ठिकाणी आपण हे पाच प्रश्न वाचन केले, त्यांचे पर्याय वाचलेले आहेत. आता आपण उतार्याकडे जाऊ, उतारा वाचन करू, म्हणजे या प्रश्नांची उत्तर आपल्याला उतार्यामध्ये शोधायला सोपी जातील. अंधश्रद्धेमुळे माणूस दैववादी बनतो. पहा, अंधश्रद्धेमुळे माणूस काय बनतो? दैववादी बनतो. प्रश्न वाचल्यामुळे असा फरक पडतो की आपल्याला उतारा वाचन करतेवेळी त्या प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी वाचन केल्या केल्या सापडतात. त्याचा स्वतःच्या प्रयत्नांवरचा विश्वास नष्ट होतो. काय होतो? त्याच्या स्वतःवरच्या प्रयत्नांचा विश्वास, स्वतःच्या प्रयत्नांवरचा विश्वास नष्ट होतो. तो मानसिकदृष्ट्या कमकुवत बनतो. त्यातून अनेक अमानुष प्रथा निर्माण होतात. अंधश्रद्धेला बळी पडलेल्या माणसांचे व्यक्तिशः स्वतःचे खूप नुकसान होते. समाजाचाही तोटा होतो. समाजाच्या प्रगतीमध्ये फार मोठे अडथळे निर्माण होतात. अंधश्रद्धा नष्ट करायची असेल तर लोकांच्या मानसिकतेत बदल होणे आवश्यक आहे. पहा, अंधश्रद्धा जर नष्ट करायची असेल तर लोकांच्या मानसिकतेत बदल होणे आवश्यक आहे. कोणे एकेकाळी पाऊस पडणे वा न पडणे, भूकंप होणे, ज्वालामुखीचा उद्रेक होणे, सूर्यचंद्राला ग्रहण लागणे या घटना दैवी कोप मानल्या जात होत्या. विज्ञानाच्या प्रगतीमुळे अशा काही अंधश्रद्धा गळून पडल्या तरी आजही काही प्रथा सुरू आहेत. उदाहरणार्थ अंगात देव येणे, नवस करणे इत्यादी. लोकशिक्षणाच्या माध्यमातून या अनिष्ट प्रथांना आळा घालण्याची गरज आहे. पहा, उतारा महत्त्वाचा आहे. तर या उतार्याखालील पाच प्रश्न, त्यापैकी पहिला प्रश्न काय आहे आपल्यासाठी आपण अभ्यासूया. पहा, अंधश्रद्धेमुळे माणसामधील कोणती गोष्ट नाहीशी होती?
सामाजिक भान नाहीसं होते का? नाही. निकोष मानसिकता नाही. तर स्वप्रयत्नांवरचा विश्वास नाहीसा होतो. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येतं. अंधश्रद्धेमुळे माणसामधील स्वप्रयत्नांवरचा विश्वास नाहीसा होतो. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. दैववाद नाही. त्यानंतर ज्यांचं ज्यांचं पर्याय क्रमांक सी हे उत्तर आलेलं आहे त्यांचं अभिनंदन. ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचे आपल्याला. प्रश्न क्रमांक दोन, कोणत्या गोष्टींना आळा घालण्याची गरज आहे? परंपरा, पर्याय बी मूल्य, पर्याय सी अनिष्ट प्रथा, पर्याय डी आहे चांगुलपणा. परंपराला आळा घालायची गरज आहे का? नाही. मूल्य नाही. तर अनिष्ट जे प्रथा आहेत म्हणजे वाईट, अनिष्ट म्हणजे वाईट जे प्रथा आहेत त्यांना आळा घालण्याची गरज आहे. पर्याय डी चांगुलपणा येणार नाही. तर उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक सी अनिष्ट प्रथा हे उत्तर येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, हे सॉरी प्रश्न क्रमांक तीन, अंधश्रद्धा नष्ट करण्यासाठी पुढं रेष आहे म्हणजे काय करावं लागेल? पर्याय ए मानसिकतेत बदल आवश्यक करावं लागेल का? हो. अंधश्रद्धा जर नष्ट करायची असेल तर मानसिकतेत बदल आवश्यक आहे. प्रयत्नवादात बदल ना येणार नाही. लोकशाहीत बदल आवश्यक नाही. नवस करणे नाही. तर मानसिकतेत बदल आवश्यक. पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचे. पुढचा प्रश्न आपल्यासाठी, पुढचा प्रश्न काय आहे? अंधश्रद्धा गळून पडल्या कारण, पर्याय ए आळा घातला का? नाही. पर्याय बी माणूस दैववादी राहिला नाही. पर्याय सी प्रयत्नांवरचा अविश्वास नाही. तर वैज्ञानिक प्रगती झाल्यामुळं काही अंधश्रद्धा गळून पडल्या. पाऊस पडणे वा ना पडणे, भूकंप येणे या ज्या काही अंधश्रद्धा होत्या त्या वैज्ञानिक प्रगतीमुळे नाहीशा झाल्या किंवा गळून पडल्या. प्रश्न क्रमांक पाच का आहे? भूकंप म्हणजे ज्वालामुखी नाही, तर भूकंप म्हणजे धरणी कंप. धरणी म्हणजे जमीन, कंप म्हणजे का आपण त्याला कंप पावणे म्हणजे हादरणे, जमीन हादरणे म्हणजे त्याला आपण भूकंप असे म्हणतो. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येते.
निसर्ग बदल नाही, विज्ञान नाही. तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चला, या ठिकाणी आपले पाच प्रश्न संपलेले आहेत. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. या ठिकाणी थांबू आपण. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. लागलीच आपली तीन ते चार मिनिटाच्या आत पाचवी नवोदय सॉरी पाचवी स्कॉलरशिप आणि सैनिक स्कूल बुद्धिमत्तेची तासिका रांगेतील स्थान हा घटक आपण अभ्यासत आहोत. त्यातील पुढचे प्रश्न अभ्यासू. चला या ठिकाणी आपण थांबू. Like, share and subscribe. Jai Hind, Vande Mataram, bye, see you next period, have a nice day.